बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत देशातली सर्वाधिक नोंदणीकृत स्टार्टअप्स महाराष्ट्रात असून यापैकी पंचेचाळीस टक्के स्टार्टअप्स महिलांच्या नेतृत्वाखालील आहेत ही अभिमानाची बाब आहे महाराष्ट्र ही देशाची खरी स्टार्टअप कॅपिटल असल्याचं सांगत पाच ट्रिलियन डॉलर्स अर्थव्यवस्थेच्या देशाच्या उद्दिष्टात महाराष्ट्राचा आणि त्यातही महिला उद्योजकांचा मोठा वाटा असेल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला मुंबईत एसएनडीटी महिला विद्यापीठात आज इनोव्हेशन महाकुंभ दोन हजार पंचवीसचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन झालं त्यावेळी बोलत होते तरुणांच्या मनातली प्रत्येक कल्पना नाविन्यता असून स्टार्टअपच्या या काळात प्रत्येक व्यक्तीला नव उद्योजक बनण्याची संधी असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले देशभरातील नवोन्मेषक संशोधक स्टार्टअप उद्योजक धोरणकर्ते उद्योगतज्ञ आणि युवा करते यांना एकत्र आणण्याच्या उद्देशानं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एसएनडीटी महिला विद्यापीठाचं या उपक्रमाचं आयोजन केल्याबद्दल कौतुक केलं नवोन्मेष म्हणजे विचारांना विकसित करण्याला आणि जीवनाला नवी दिशा देण्याचं माध्यम आहे असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं या विद्यापीठानं अनेक विद्यार्थ्यांच्या जीवनात बदल घडवला आहे आणि त्यांना नवोन्मेषक आणि उद्योजक बनवलं आहे असं सांगत या विद्यापीठाच्या योगदानाची त्यांनी प्रशंसा केली नवोन्मेषामध्ये अमर्याद सामर्थ्य असून आपल्यामध्ये असलेल्या सुप्त क्षमतेला विद्यार्थ्यांनी ओळखावं आणि प्रत्येक क्षेत्रात आपल्या सर्वोत्तम कामगिरीचं योगदान द्यावं असं आवाहन फडणवीस यांनी यावेळी केलं लातूर जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या